आपण एका आजीशी चर्चा करणार आहोत, तिचं मनोगत समजून घेणार आहोत. मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, मनोगत या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आपण एका वृद्ध महिलेशी चर्चा करणार आहोत, एका आजीशी चर्चा करणार आहोत, तिचे व्यथा समजून घेणार आहोत, तिचं मनोगत आपण समजून घेणार आहोत. हे आपण तिला भेटूया, तिच्याशी चर्चा करूया आणि तिचं मनोगत समजून घेऊया. मित्रांनो, ह्या आपल्या आजी यांचं मनोगत आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यांच्या मनात काही विचार आहेत, काही अडी आहेत, काही प्रश्न आहेत, ते त्यांना मांडायचे आहेत. आपलं आजी नाव काय?
लक्ष्मी पांडुरंग बावकर.
लक्ष्मी अच्छा, कुठे राहता आपण?
पांडुरंग बावकर. लोणवी नवेदर लोणवी.
नवेघर
नवेदर लोणवी.
लोणवी. नवेदर लोणवीचे ह्या आजी आहेत. कोकणाची अवस्था काय मित्रांनो माहिती आहे का? बरीचशी घरं बंद आहेत आणि बरीचशा घरामध्ये वृद्धा महिला किंवा वृद्ध पुरुष हेच राहिलेले आहेत आणि असंच हे एकलं जीवन जगतायत. तुम्ही आता घरात कोण कोण आहे?
कोण नाही, मी एकटीच आहे.
एकटीच आहे, मूलबाळ कोण नाही, त्यामुळे त्या एकट्या.
मूलबाल कोण नाही मला. आणि दिरांची मुलं बालं आहेत बाजूला, दोन बिराडा आहेत, पण मी माझ्या बिराडात एकटीच आहे.
हां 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 हां. अच्छा अच्छा. म्हणजे ह्या आजी, ह्या महिला, ह्या वृद्ध महिला आज निराधार आहेत. पण ह्या निराधार स्थितीमध्ये सरकारच्या काही योजना आहेत आणि ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत. आता वृद्ध महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी योजना राबवल्या गेलेल्या आहेत, त्यांच्यासाठी पेन्शन योजना सुरू केलेली आहे, पण त्यांच्यापर्यंत ती पोचलेली नाही. तुम्हाला मिळते काय?
नाही नाही.
मग आता कुठल्या योजनेचा फायदा घेताय तुम्ही?
श्रावण बालापैकी.
अच्छा, श्रावण बाळापैकी त्यांना मिळत आहे. आता बाकी काय उद्योग वगैरे?
काही नाही.
पूर्वी कसं काय चालायचं?
पूर्वी माझा मिस्टर होता, सासू सासरे कुटुंबात होतो.
हां हां
आता कोणच नाही ना, सासू सासरे गेले, मिस्टर गेले, त्यांचा काय पैसा अडका कायच नव्हता, तो घरकाम करायचा.
हां हां हां.
आता काय ते हे योजना श्रावण बालापैकी मिळतात, त्याच्यावरच माझा निर्वाळा, डॉक्टर फाक्टर.
अच्छा अच्छा.
आई वडिलांच्या घरी पण भाऊबंद कोण नाही, दोन भाचे आहेत, ते काय कधी केला नाही.
हां हां. माहेराचे.
हां, बहिणीचे पोरगे.
अच्छा अच्छा
नाही तर मला कुठलाच नाही आधार.
अच्छा अच्छा.
म्हणजे आता बाकीचं सर्व लाईट बिल हे सर्व त्या पेन्शनमधून जे येतात.
सगळं तेच हे ह्याच्यात हो. आता ते माझं दारिद्र्याचं हे आहे आधार कार्ड म्हणजे राशन कार्ड, त्याच्यावरनं दारिद्र्याचं 15 रुपयान मीटर मिळालेला.
दारिद्र्य. हां हां. हां हां. हां हां.
पण आता त्याचं लाईट बिल किती, 200 काय आणि 250 काय, <laughs> मग त्याच्यातूनच सगळा भागवायचा.
हां हां हां. अच्छा अच्छा.
मोबाईलला पैसे, डॉक्टरला पैसे, कुठनं कमाई नाहीच काय सुद्धा होत, काहीच नाही कमाई.
हां हां. हां हां हां. राशन वगैरे मिळते?
हां, राशन 25 किलो तांदूळ मिळतं आणि 10 किलो गहू.
हां हां.
ते जेवणाचं काय नाही, बरोबर होतं सर्व.
हो काय. हां हां. मग आता शेती भाती काय, जमीन जुमला?
आणि कुठला काय हाय, जमीन जागल्या भरपूर आहे, पण कोण करत नाही, सांगितलं तरी करत नाही.
अच्छा अच्छा.
आमचीच होत नाही तर तुमची काय करू अशी बोलतात. मग काय बोलायचा जर
अच्छा अच्छा. मित्रांनो, हा एक प्रश्न निर्माण झाला आहे कोकणामध्ये की जी पूर्वी जी एक परिस्थिती होती सहकार्य करण्याची, एकमेकांना एकमेकांच्या शेतीत जाऊन काम करण्याची, मदत करण्याची, ती आता सहकार्याची पद्धत राहिली नाही आहे.
करण्याचे. हां, नाही.
कारण कोकणात माणूसच उरला नाही आहे जो तो.
उठ्ठा सुट्टा मुंबईत जाता.
हां
शेतीत शेती झाडा माडा टाकतात आणि मुंबईत जातात, चला.
हां हां
मग ती दुसरी नेतत खातत, असं चाललेलं आहे.
हां. मग चोर चोर उचक्के खातात.
हो. मग वांदार म्हणा काय राहत नाही काय, मग काय बोलणार आपण?
हां हां. आणि जमिनी विकून, जमिनी विकतात की नाही?
हां हां, विकतात. मी काढलेली विक्री, पण ते काही लोक सही देत नव्हते माझ्यात ना.
हां हां हां. नाही नाही, लोक जमिनी विकून खाऊक लागली.
होय. <laughs> दूरदर्शन मग
ही परिस्थिती दुर्दशा झाली ना कोकणाची, म्हणजे कोण काम करूक नको.
नको. मग
आणि मग हय राहुला तर शेतीभाती केली तर आपला त्याका रोजगार गावतला ना.
मग 200 रुपये नाश्ता, भाजी पालो डाल ह्या सगळं द्यावा लागता. तर खैसून आणणार मग आम्ही तेवढ्या पैशातून?
हां. हो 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 हो.
त्यामुळे कोण करत नाही आणि नाही.
आता भात शेती आणि करायची तुम्ही?
हां, भात शेती भरपूर करायची.
हां हां.
आता हाय शेती, जागा जमीन भरपूर आहे, पण करणाराच कोण नाही तर काय करणार?
पाण्याची व्यवस्था असा?
पाना म्हणजे पंप आहे घेतलेला.
हां हां.
हं.
मग भाजी बिजी लागते की नाही घरात?
नाही, वांदरांमुळे काय नाही उरत.
अच्छा अच्छा अच्छा.
वांदरांमुळे काही उरत नाही.
हां हां हां.
भाजी नाही तुझी केली केली तर राहत नाही. दाराशी माझी चिक्कू आहे, तो सुद्धा राहत नाही.
हां हां.
आता मी देरास बोलून येलो म्हटलं, देरास म्हटलं नाना वैद जरा बघ, मी येतो आडवऱ्यात ना जा.
हां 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 हां.
होय.
म्हणजे लक्ष ठेवू लागतं.
ठेव लागता नाही. वांदार भरपूरच झाले.
हां हां हां.
काही उरत नाही, शेती भातीचा काही उरत नाही, सगळा वरबडून खातात.
नासधूस होता. डुक्कर येतात काय शेता भाता?
डुक्कर पण आता शेती जी केलानी ना, त्यांची सगळ्यांची डुकरांनी खाल्ला नाही यंदा.
हां हां.
पावसान खाल्ला आणि डुकरान पण खाल्ला, रुजून आली ती शेती.
हां हां हां.
मग काय खरं नाही आहे.
पाऊस पडलो अवेळी त्याच्यामुळे,
भरपूर भरपूर पाऊस यंदा.
म्हणजे ते भात इलेला वरती तर पण खराब झाला असता.
खराब झाला, रुजून आला, आता पुन्हा रुजला.
परत परत रुजला.
हो हो, रुजला.
हां, म्हणजे हां, बरोबर आहे.
पाण्यात राहिला ना आता, मग रुजून आला.
अच्छा अच्छा.
काय ना उपयोग, नासधूस झाली, काय उपयोग नाही.
म्हणजे नासधूस झाली सगळी. मग आता सर्वे वगैरे झालो,
म्हणजे
सरकारी येऊन गेलेत, बघान गेलेत नुकसान भरपाईसाठी, सर्वे जाऊक नाही अजून, काय बघू कोण येऊक नाही असं.
नाही नाही अजून, नाही नाही अजून, नाही अजून कोण नाही, नाही नाही कोण कोण नाही.
म्हणजे ही सुद्धा एक अडचण आहे. स्थानिक लेवलला जी ग्रामपंचायत आहे ती लक्ष देत नाही.
नाही
म्हणजे वरून महाराष्ट्र सरकार जरी काय करत असेल पण स्थानिक लेवलला त्या गोष्टी घडत नाही.
करत असेल तर मग मग
स्थानिक लेवलचा जो पुढारी आहे तो लक्ष देत नाही.
देत नाही मग तेच.
आता ग्रामसेवक कोण आहे तुमच्याकडे?
तर बाबा कोण तो आता तिकडे मी 2-4 वर्ष मा तिकडे जायचा जमत नाही.
हां हां
ग्रामसेवक इकडे आहे कोणसरात, त्यामुळे मी जात पण नाही.
हां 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 हां
गेलो तर गाडी पाहिजे, ते रिक्षावाल्या पैसे कुठून आणणार, त्यामुळे नाही मी जात.
हां बरोबर बरोबर.
आता आमची सरकार पण दवाखान्यातनं गोळ्या मिळतात ना ह्याच्या पेशरच्या, ते सुद्धा मी आता कशेली 10ची गाडी जाता, त्या गाडीन जातो आणि त्याच गाडीन पाठी येतो, का तर चालायचा जमत नाही.
हां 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 हां. हो हो हो.
दारतल्यावर गेलो तरीसुद्धा तिकडे पण मिळतं, पण आता इथे जवळ आहे म्हणून मग इथे जातो, नाही तर दारतल्यावर जावं लागा.
हां हां हां
आता इकडे कशेलीत जातो.
हां हां. म्हणजे मित्रांनो बघा काय अवस्था आहे. कोकणामध्ये घरं आहेत, त्याला दारंसुद्धा आहेत आणि बऱ्याचशा घरांना कुलपं लागलेली आहेत आणि बऱ्याचशा घरांमध्ये वृद्ध महिला किंवा वृद्ध पुरुष यांचाच वास्तव्य आहे, बरोबर ना?
लागली आहेत हो. मग बरोबर.
आणि असं एकलं जीवन किती जगणार? युवक जो आहे इथला, या कोकणातला, तो शहराकडे जातो, त्याला वाटते काय उद्योग नाही आहे.
नाही.
शेती हा सर्वात मोठा उद्योग असूनसुद्धा तो कोकणातून शहराकडे जातो आणि तिकडे जाऊन गधामजुरी करतो, राब राब राबतो आणि हातात काय शेवटी उरत नाही, बरोबर ना?
<chuckles> बरोबर.
म्हणजे मुंबईत गेलेलो माणूस, शहरात गेलेलो माणूस आपल्या आईवडिलांना काय पैसा अडको पाठवता?
तसं तसं तसंच झालेलं आहे. <chuckles> आता काय मुलांची जी हजारातनी 10 माणसं, 10,000 माणसात एखादा माणूस चांगल्या नीतीनं वागता, नाही तर बुद्धी चांगली नाही राहिली.
हां हां हो, नाही बुद्धी राहिली नाही चांगली.
<chuckles> नाही चांगली राहिली.
हां.
आता कसा मी नि माझं नारो मधी कोणाचं नको वारो.
<laughs> मी माझंच नारो, मीच म्हणता येता बरोबर, बरोबर ना?
हां, अशी परिस्थिती. हां हां, बरोबर बरोबर.
नाती संबंधी आता काय राहिली नाहीत.
राय नाही माणूस अशी लहान मुलं आता शाळा शिकतात ना, ती साधी खाली मान घालून जातात पण बोलायच मागत नाही.
हां
अशी आम्ही नव्हतो पहिली, आम्ही अशी पहिली नव्हतो.
हां, हाक मारायचे नाही. हां बरोबर. हां हां.
काय खरा नाही.
बघा मित्रांनो काय व्यथा आहे. पूर्वीची जी लहान मंडळी म्हणजे आताचे वृद्ध, पूर्वीचे ज्यावेळी ते बाल्यावस्थेत होते, युवक अवस्थेत होते, ते एकमेकाला धरून राहायचे, वरिष्ठांबरोबर ते प्रेमाने राहायचे, हाक मारायचे, बरोबर ना, जाता येताना.
मग आता नाही तसे. बरोबर बरोबर बरोबर.
पण आताची जी मुलं आहेत त्याला कारण काय माहिती आहे का?
नाही नाही. मोबाईल.
मुलं नाही त्यांच्यावरतीच.
<chuckles> मोबाईल आणखी <chuckles> मोबाईल मोबाईलारी बघते पण माणसारी बघत नाही.
हां, मोबाईल. हां, मोबाईलकडे माणसाकडे बघायचे नाहीत.
नाही.
बघा हे मनोगत, ही व्यथा, हे समजून घेणं आवश्यक आहे.
म्हणजे प्रेम राहिलं नाही. आणि ह्याला कारण काय, संस्कार सुद्धा आहे.
हं.
पूर्वी कसं आवशी बावशींनी शिकायले नाही ना.
शिकवलेला. कचरो काढ, ती भांडी घास.
हां.
आताची नाही मुलं.
नाही.
आणि आई सांगत पण नाही आणि मुलं करत पण नाही.
हां, सांगत नाही. मग त्याच मुलं करतली कधी, त्यांच्यावरती पडला तर.
ते शिस्त लावली तर सगळं होता, नाही तर काही होत नाही.
बरोबर ना? हां, म्हणजे मित्रांनो संस्काराचा अभाव आहे. संस्कार नाही ना.
नाही नाही, आताच्या मुलांना संसार नाही आणि आपुलकी पण नाही.
हां, त्या नाही. हां, म्हणजे ती संस्कारमुळेच ना.
हं.
आई वडिलांचा दोष कोणाचो?
आई वडिलांचो. आई वडिलांनी जर शिकवण लावली तर ती शिकवण पुरता.
हां. हां.
आमच्या आई वडिलांनी शिकवला आणि आमचं सासरी माझा मोप कामधंदा होतो. माझ्या माहेरी कमी होता, पण आम्ही कशी म्हशी लावाय जायचो.
हां.
वडील माझे 3 महिन्याचे असताना वारले. म्हशी लावाय जायचो, ती आणाय जायचो. मी शाळा पण शिकायची, तिसरीच शिकले मी.
हां, हां. हां, हां.
मग तशी आत्ताची.
तुझं नाव नाव कसं म्हटलंस तू?
लक्ष्मी पांडुरंग बावकर.
अच्छा, लक्ष्मी पांडुरंग बावकर.
बावकर.
हां, हां. शाळा किती शिकलो?
तिसरी पास झालो आणि सोडली. म्हणजे कसं, बामणांची मुलांचे कपडे घालून जायची, पुस्तकं जुनी घालून न्यायची.
हां. हां, परिस्थिती चांगली नाही.
चांगली नाही. माझे वडीलच वारले ना 3 महिन्याची मी असताना.
आर्थिक परिस्थिती. हां, हां.
आम्ही 2 बहिणी.
हां, हां, हां.
3 महिन्याचे असताना वडील वारले आगगाडीखाली. तेव्हा काय असे पैसे बिशे काही मिळालेलेच नव्हते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता काय जरा काय झालं तरी ह्याचे पैसे घ्या, तितके पैसे घ्या, 50,000 घ्या, शिवाय 1 लाख घ्या. तसं पहिले नव्हते ना.
हां, बरोबर. हां, बरोबर. तशा सुविधा नव्हत्या पूर्वी.
नाही नाही, आता हां.
त्यामुळे ते काय मिळालं नाही. ॲक्सिडेंट झालो काय?
हां, अपघात लेरवीमध्ये.
अपघात झालो? अच्छा, अच्छा, अच्छा.
मी सांगतोय 3 महिन्याची होतो आणि त्याचा तो अपघात झाला.
म्हणजे हां. अच्छा, म्हणजे वडिलांना तुम्ही बघितलंच नाही.
त्यामुळे नाही बघितलेला मी.
अच्छा, अच्छा. बघा काय अवस्था आहे. इथे शासन आणि प्रशासन कशा काय परिस्थितीमध्ये आपल्या या राजाला म्हणजे मतदार राजाला कशा दूरदर्शी अवस्थेत राहावं लागते, ही दुर्दशा आहे.
हं,
हे पण समजून घेणं गरजेचं आहे. प्रशासन आणि शासनासुद्धा याच्यावरती विचार करणं आवश्यक आहे. आता जे घडून गेलं ते घडून गेलं, बरोबर ना?
बरोबर.
पण पुढच्या पिढीला, पुढच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी
होय हो.
शासनाने आणि प्रशासनाने बघायला पाहिजे.
हं.
कुठल्या शाळेत तू शिकलो?
कशेळी.
म्हणजे जवळ असा घरापासून?
हा, माहेरात आगवेकरवाडीत.
अच्छा, अच्छा.
हं.
घरापासून काही किती जवळ?
2 नंबर शाळा. आता माझा सासर लोणवीत आहे.
नाही, नाही, पूर्वी माहेरात.
माहेरात चालत जायची म्हणजे नाही, 1 किलोमीटर म्हटलं तर चालेल.
हां. किती किलोमीटर? अच्छा, अच्छा.
हां, 1 किलोमीटर, नाही जास्त नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा.
चालत जायची, चालत यायची.
हां, शिकायची आवड होती?
होती, पण परिस्थिती मुले कपडे नाही, काय पुस्तकं नाही, हां, त्यामुळे मग सोडली मी.
हां, हां. पुस्तका, वह्या पुस्तका नाही. हां. बरोबर.
मग ते आमचे म्हशी बामणांची लावायचो. तर 30 रुपये द्यायची पहिल्यांदा महिन्याचे.
हां हां. <laughs> हां हां
आता 30,000 म्हटलं तरी चालात आत्ताच्या योगात.
हां. हो हो हो.
तेव्हा 30 रुपयात आम्ही जत्रेत गेलो, आई आमची 4 आणे द्यायची. मग 4 आण्यात सगळ्या वस्तू यायच्या, हातातल्या बांगड्या, खाऊ, करीबीन, काय काय घ्यायचं त्याच्यात. आता मिळताय तसं
बरोबर. <laughs> आता काय मिळणार? बरोबर.
काय नाही.
बरोबर. त्यावेळेच्या हिशोबाने ते पैसे मोठेच झाले ना.
मोठे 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 होते हो.
हो हो हो.
आता 100 रुपये नेले तर 2 वस्तू येत नाही. चहा 1 किलो चहा पावडरने, एक पाव किलो चहा पावडरने 1 किलो साखर, बस.
हां. बस बस सरला.
<laughs> एवढ्याच होता.
<laughs>
काय नाही आता, खरं नाही आहे जीवन ना आमच्यासारख्यांचं पटकन मेलेला बरा.
हां, बरोबर. नाही, हे बघा आता कसं माहिती आहे होत.
पण कोण करणारा नाही, बघणारा नाही, तर कोण बघेल आणि करेल कोण नाही.
हां, बरोबर. बरोबर.
असं मी घरातल्यासनी चांगलं जोडली होती का आता उद्या मला करतील, उद्या माझा कोण नाही म्हणून बघतील.
बरोबर आहे. बरोबर आहे.
भरपूर काय केलं मी, झाडामाडा विकली आणि काय करत गेलो, पण त्याची शून्य किंमत झाली.
हां. कुटुंब, हां, कुटुंबासाठी भरपूर केलंस.
भरपूर केला पण शून्य किंमत झाली.
हां. हां, आता कुटुंबच विचारला नाही.
मग त्यांची वेळा भागली, गरज सर्वनी वैद मरो.
हां.
चला जाऊ दे आता तुमची.
<laughs> समजला मित्रांनो काय अवस्था आहे, काय अवस्था आहे मनुष्य प्राण्याची, माणूस कसा झाला आहे. असो मित्रांनो, आता काय बोलणार, आपल्या आजीने आपले व्यथा सांगितले, त्या व्यथा तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. काय तुम्हाला सहकार्य करायचं असेल आजीला तर मी तिचा नंबर, मोबाईल नंबर सांगतो, तो लिहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकेन. काय मोबाईल नंबर तुझो?
हो मा सांगता नाही येत.
हां, तर मित्रांनो मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर टाकतो त्यांचा घेऊन. तुम्हाला जर काय मदत करता येत असेल तर तुम्ही तिला मदत करू शकता. बँक अकाउंट असा, बँकेचा खाता,
बँकेत हाय खाता, पण माझं हे पोस्टाचंच हे करतो मी.
हां, जे काय मग, हां, पोस्टाचा असाच नंबर ना, हां, तर मग त्याच्यावरती तुम्हाला काय मदत करायची इच्छा झाली ह्या आजीसाठी तर तुम्ही करू शकता.
हां हाय.
मी त्याचे डिटेल्स मी ह्याच्यात टाकेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तुम्ही संपर्क साधून आजीला यथाशक्ती मदत करू शकता.
हे बघा पोस्टाचं.
हां, त्यांचा QR code आहे, तो QR code मी टाकतो, या स्क्रीनवर येईल. त्या QR कोडवरती तुम्ही स्कॅन करून तिला त्यांना पैसे पाठवू शकता. यथाशक्ती तुम्हाला जी जमेल ती रक्कम त्यांना मदत होईल एक. मित्रांनो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि हे आपल्या आजी आहेत, त्यांना मूलबाळ नाही कोण.
त्यामुळे आता त्यांना आवश्यक आहे आधाराची. त्या निराधार झाले आहेत. कुटुंबासाठी भरपूर काय काय केलं त्याने, पण शेवटी काय असते, गरज सरो वैद्य मरो. त्याच म्हणाल्या, तुम्ही ऐकलं असाल, तीच परिस्थिती. ही मनोगत आहे, ही मनोव्यथा आहे, ही समजून घ्या. आणि जमलं, शक्य झालं तुम्हाला, जी काय छोटी मोठी रक्कम असेल तर तुम्ही त्या QR code scan करा आणि त्याच्यावरती पाठवून द्या. आणि त्याचे डिटेल्ससुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. बघा जमलं तर कसं शक्य होते. हेच ते मनोगत आहे. मनोगत ह्या माझ्या मंचावरती, मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मी जे विषय मांडतो आहे, जे मनोगत तुमच्यासमोर ठेवतो आहे, त्याचा विचार करा आणि त्या मनोगताला एक मार्ग मोकळा करून द्या. हेच ते वास्तव आहे. मनोगत ह्या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.